रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj तालुक्यातील बेळंकी ते मिरज रस्त्यावरील हॉटेल गंगाटेकच्या समोर असलेल्या बसस्टॉपजवळ एका अज्ञात तीन आरोपींनी एका महिलेचे सोन्याच्या तारेमध्ये ओवलेले षटकोनी मण्यांचे सोन्याची माळ चोरून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी अधिक माहिती अशी की शांता अरविंद सावंत वय वर्ष अडुसष्ट राहणार मिरज या व त्यांची बहीण उषा असे भाऊ फक्कड लक्ष्मण रणदिवे राहणार बेळंकी यांची माती सावरण्याचा कार्यक्रम आवरून परत मिरजेकडे येत असताना बेळंकी ते मिरजकडे जाणाऱ्या रोडवर हॉटेल गंगाटेक समोर असलेल्या बसस्टॉपजवळ शांता सावंत व त्यांची बहीण उषा असे दोघी थांबलेले असताना एका पांढऱ्या रंगाच्या चारचाकी वाहनातून एक पुरुष व तीन महिला व एक लहान मुलगा असे येऊन सावंत यांना मिरजपर्यंत सोडतो असे म्हणून गाडीत बसवून घेऊन फिर्यादी त्यांच्या गळ्यातील पंचेचाळीस हजार रुपये अंदाजे किंमत असणारी सोन्याची माळ लबाडीने चोरून घेऊन अज्ञात ड्रायव्हर आरोपीने उलटी आल्याचे सांगून त्यांना मध्यावर गाडीतून दोघी जणींना खाली उतरून पलायन केले. या प्रकरणी अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करत.